नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनल Archana Kulkarni Nizamabadमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तर महाराज आज राखी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्या सर्व गुरुभावांना आणि गुरुबहिणींना पण रक्षाबंधनच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. कसा झाला आज तुमचं रक्षाबंधन नक्की कॉमेंट करून सांगा. आज महाराज आपल्या घरी येऊन निजामाबाद तेलंगणामध्ये एक महिना झाला आहे. गेल्या महिन्यामध्ये गुरुवारी 10 तारखेला महाराज प्रस्थान केलेत घरी. आजच्याला बरोबर एक महिना, राखी पौर्णिमा. महाराज घरी आल्यापासून सेवा वगैरे होत आहे, बरंच काही बदल घडला आहे, ते काही सांगता येणार, अचानक गोष्टी घडत आहेत. हे सर्व महाराजांमुळेच शक्य होते. आपण सर्वांनी पण महाराजांना राखी बांधलीच असेल, नसेल बांधली तरी बांधा. महाराजांना आपला मोठा भाऊ म्हणून घ्यावे आणि महाराजांच्या चरणी प्रार्थना करावी की ठामपणे आपल्या पाठीशी हमेशा उभं राहावे म्हणून. महाराज तर उभे असतातच, पण आपण देखील प्रार्थना केली तर आपल्याला पण चांगलं वाटेल आणि महाराज आपली साथ कधीच सोडणार नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.